कार्यक्रमांमध्ये आपला सत्कार म्हणजे सर्वांचा सत्कार. भगवान महाराज आनंदगडकर. माऊली हेल्थ फाउंडेशनच्या वतीनं भगवान महाराज आनंदगडकर, कांताबाई शिंदे यांना पुरस्कार. कार्यक्रमात आपला सत्कार म्हणजे सर्वांचा सत्कार, एकच सत्कार झाला म्हणजे सर्व मान्यवरांचा सत्कार, असे प्रतिपादन भगवान महाराज आनंदगडकर यांनी माऊली हेल्थ फाउंडेशनच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात केली आहे. कार्यक्रमामध्ये आपला सत्कार म्हणजे सर्वांचा सत्कार आहे. एकाचा सत्कार झाला म्हणजे सर्व मान्यवरांचा सत्कार झाला. आज दिनांक 11 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात माऊली हेल्थ फाउंडेशनच्या वतीनं कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भगवान महाराज आनंदगडकर, माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर, भाऊसाहेब काळे, शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गणेशदादा सुपारकर, भाजपच्या महिला जिल्हाध्यक्षा संध्या संजय देठे, शुभांगी देशपांडे, कल्याणराव देशपांडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी माऊली हेल्थ फाउंडेशनच्या वतीनं भगवान महाराज आनंदगडकर, कांताबाई शिंदे यांना माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. यावेळी माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर म्हणाले, माऊली हेल्थ फाउंडेशन आज जालना शहरात गोरगरिबांसाठी काम करत असली तरी शहरात लवकरच पोहोचेल. महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यांमध्ये गोरगरिबांसाठी काम करणारी माऊली हेल्थ फाउंडेशन आहे. रेल्वे स्टेशन आणि बस स्टँड या ठिकाणी गोरगरीब लोक बसतात, त्यांच्याकडे कुणी बघायला तयार नाही. अशा संघटना पुढे आल्या तर गोरगरिबांना आधार मिळेल, असे प्रतिपादन माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी केलं आहे. यावेळी माऊली हेल्थ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुरेश मुळे यांनी बोलताना सांगितलंय, माऊली हेल्थ फाउंडेशनचा कार्यक्रम आज छोटा झाला असून डिसेंबर महिन्यामध्ये मोठा कार्यक्रम आयोजित करणार आहे. या कार्यक्रमासाठी नितीन गडकरी, अमृता फडणवीस, अशोक सराफ यांच्या उपस्थितीत डिसेंबर महिन्यामध्ये कार्यक्रम आयोजित करणार असल्याचं प्रतिपादन सुरेश मुळे यांनी केलंय. माऊली हेल्थ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुरेश मुळे, राजेंद्र गोरे, राजेश भोसले, लक्ष्मीकांत पांडे, धनंजय गवाले, वैभव मुळे, राहुल मुळे यांसह आदी मान्यवर उपस्थित होते.
भारत माता की. आज या ठिकाणी माऊली फाउंडेशनतर्फे हा जो सत्कार इथं होत आहे, प्रत्येकजण असा विचार करत असेल की कोणत्या एका वारकऱ्याचा कोणाचा सत्कार चालला आहे, पण तसं मनात आणायचं नाही. हा कोणा एका व्यक्तीचा सत्कार नसून या समग्र शक्तीचा सत्कार. ग्राउंड लेवलवर सगळ्या मंडळीनं जनता जनार्दनानं माझ्याकडून सेवा करून घेतली आहे. खरं म्हणजे त्याच्यात तुम्ही सगळे, सगळा तुमचा भाग आहे. तर मला वाटतं हा सत्कार आपला पण आहे. आणि एकट्याचा सत्कार.
हा आपला सगळ्याचा हा सत्कार्याचा सत्कार आहे, कोण्या व्यक्तीचा सत्कार नाही. आणि आपलं सगळ्याचं परम भाग्य आहे की दोन पद्यावरती बहिणाबाईच्या PhD मिळवणारे लोक आपण बघितले. PhD त्यांनी त्याच्यावरती, त्यांना शिक्षण नाही. मला एकानं विचारलं, मी म्हणतो बहिणाबाईचं जे काही काव्य आहे ते म्हणजे विहिरीतलं पक्क पाणी आणि PhD म्हणजे हौदातलं पाणी. आणि एवढे जर असून त्याच्यात स्ट्रॉंग इगो असेल तर ते पुन्हा सडांग पाणी. हो, तेव्हा इथं मोठं आपलं परम भाग्य आहे. आज आपल्यात गायनाचार्य आले, सामवेद म्हणजे गायणारा सामवेद आपण इथं श्रवण करणार आहोत. आणि आज आपल्यामध्ये भगवान कृष्ण परमात्मानं अर्जुनाला जी गोष्ट सांगितली आहे ती विवेकाची गोष्ट सांगितली आहे. ते इथं प्रत्यक्ष विवेकच आपल्या धावतो आपण आपल्या भाग्याला पारावार नाही. तेव्हा या विवेकाद्वारे सगळ्यांना देखील एक कायमचाच आनंद तुमच्या जीवनामध्ये अखंड नित्य शाश्वत आनंद कायमच राहो, कायमच त्याच्यामध्ये कोणता वेळ नाही, अशा प्रकारचा आनंद तुमच्या जीवनात आहेच, अव्यक्त आहे तो व्यक्त हो, ही शुभेच्छा व्यक्त करतो. आणि
भारत माता की. आजच्या या माऊली हेल्थ फाउंडेशनच्या शुभारंभ प्रसंगी पुरस्कार सन्मान सोहळा, वृक्षारोपण या कार्यक्रमामध्ये नावातच माऊली आहे म्हणून माझं कुठलंही काम माऊलीशिवाय पूर्ण होत नाही आणि माझ्या पाठीमागं नेहमी सदैव वरदहस्त असणारे, आशीर्वाद असणारे परमपूज्य आदरणीय भगवान महाराज आनंदगडकर साहेब, या जालन्याचे आपल्या सर्वांचे नेते माननीय अर्जुनराव भाऊ खोतकर, आपल्या सर्वांचं भूषण की नेहमीच मला नेहमी स्फूर्ती देतात आमचे विवेकजी देशपांडे साहेब, या कार्यक्रमाला आमचे गणेश दादा सुपारकर आणि आपण ज्याच्यावर पूर्ण महाराष्ट्र ज्याच्यावर प्रेम करतोय असा आमचा लाडका ऋषिकेश रिकामे, SN Kulkarni साहेब, ब्राह्मण सभेचे अध्यक्ष कल्याणराव देशपांडे साहेब, गणेश दादा सुपारकर, आमचे पुन्हा दुसरे नेते पंडितदादा बोधेकर साहेब. या जालना शहरामध्ये तुम्हाला माहीत नसल की खानदेशच्या स्वर्गीय बहिणाबाई चौधरी यांच्या आठवणीला उजाळा देणारे पुन्हा आपल्या जालना जिल्ह्यामध्ये एक पुन्हा परत त्यांच्याच नावानं बहिणाबाई चौधरी तयार झालेले आहे अशा आमच्या कांता अक्का शिंदे बापूसाहेब, तुमचं माऊली हेल्थ फाउंडेशनतर्फे स्वागत.
खासदार कल्याण काळेसाहेब यांचं सुद्धा स्वागत. त्यांचे बंधू आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासारखा मुद्दाम ते आलेले आहेत. साहेबांचा सुद्धा सकाळी खासदार साहेबांचा फोन आला, त्यांनी काही कारणास्तव ते नांदेडला आहे, पण त्यांनी त्यांचे प्रतिनिधी म्हणून त्यांचे बंधू
भाऊसाहेब काय
डॉक्टर बापू काळेसाहेब यांना पाठवले आहे. या कार्यक्रमाला माझ्या जालना शहरातील सर्व हे माझ्यासमोर आज जे बसलेले हे माझ्या हिशोबानं तुम्ही माऊली आहे सगळे, म्हणजे माऊली तुम्ही इतके माझ्या पाठीमागं प्रथम या जालना शहरामध्ये उभे राहिलेले. कुठलं बी काम चालू करते वेळेस एकदम टॉपला मी कधी गेलो नाही. जालना शहरामध्ये हे प्रथमच मी हे काम चालू केलेलं आहे. तुम्हाला माहीत असेल, माऊली हेल्थ फाउंडेशन या निमित्तानं जे पुरस्कार दिलेले, पुरस्कार देण्यासारखा मी एवढा मोठा नाहीये, पण या माऊली हेल्थ फाउंडेशनमध्ये राज्याच्या बाहेर महाराष्ट्रामध्ये अदृश्य हात ज्यांचे आशीर्वाद आहे की आजच सकाळी या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या पत्नी त्यांच्या सुद्धा शुभेच्छा आल्या आहे. त्यांनी सांगितलं की आजच्या कार्यक्रमाला शुभेच्छा. अशोक सराफ साहेब, आमच्या निवेदिताई सराफ साहेब, गडकरी साहेबांच्या बी शुभेच्छा आहे. या कार्यक्रमामध्ये जे दिल्लीमध्ये माझ्या कार्यक्रमामध्ये होते माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या सुद्धा त्यांनी दिल्लीमध्ये कार्यक्रमामध्ये शुभेच्छा दिलेल्या आहे. अनंत या माऊली हेल्थ फाउंडेशनच्या माध्यमातून मी तुमचा जास्त टाइम घेणार नाही, बाबांना सुद्धा जायचं आहे. बाबा मी तुम्हाला भूषणानं सांगतोय की ठीक आहे, जालना शहरामध्ये अजून माऊली फाउंडेशन म्हणजे यांना असं वाटतं की काहीतरी असेल, पण माऊली फाउंडेशनच्या निमित्तानं प्रत्येक राज्यामध्ये हा कार्यक्रम झालेला आहे. आणि मला जालना शहरामध्ये थोडी मला संख्या कमी वाटली तरी मी तुमच्यावर फार खुश आहे की प्रत्येक राज्यामध्ये मागच्या वर्षी माझा जयपूरला कार्यक्रम झाला होता, त्या कार्यक्रमामध्ये माजी राज्यपाल कलराजजी मिश्रा साहेब, आमच्या विजयाताई रहाटकर, बरेचसे लोक राजस्थानमध्ये पुरस्काराने सन्मान केले आहेत. दरवर्षी माऊली फाउंडेशनच्या वतीनं आम्ही प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक स्टेटमध्ये 4 लोकांना पुरस्कार देत असतोय. वृक्षारोपणचे कार्यक्रम बाबा मी तुम्हाला आवर्जून तुम्हाला एक छोटा म्हणून तुमचा एक सेवक म्हणून मी सांगतो की माऊली हेल्थ फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रातून माझ्या बहिणी भाऊ माझे पदाधिकारी प्रत्येक ठिकाणी दीपावलीच्या दिवशी आपण घरामध्ये गोडधोड खातोय. तुम्ही टीव्हीवर पेपरवर वाचले असतील की माझे पदाधिकारी मिरज, सांगली, सातारा, कोल्हापूर स्टेशनला जातात, बस स्टँडवर जातात, ते फुटपाथवर लोक राहत असते. आपण दिवाळी दिवशी एन्जॉय करतोय, त्या लोकांना कुणी काही नसतंय. तुम्हाला माहिती आहे, आजचे वृद्धाश्रम मुलांना काढून दिलेले आई वडील, असे लोक स्टेशनवर बसतात. माझे लोक जातात तिथं न्हावी, कपडे, मिठाई, बादल्या, गरम पाणी, उठणं यांना घेऊन तुम्ही बघितलं असेल टीव्हीवर आता आणि नंतर माऊली फाउंडेशनची सामाजिक सेवा गोर गरिबा करता ही झटणारी संस्था आहे. त्याच माध्यमातून राष्ट्रीय कार्यक्रम, वृक्षारोपण असो, बरेच काही कार्यक्रम या माध्यमातून करताय. एक छोटासा मी प्रयत्न करतोय. तुमच्या जालना शहरातील मी एक रहिवासी असून मला सुद्धा वाटलं की जालना शहरामध्ये हा कार्यक्रम घ्यावा. माझे पदाधिकारी सर्व म्हणले होते, त्यांना म्हणलं माझ्या लोकलमध्ये हा कार्यक्रम घेतोय मी. आता मागं SP साहेब, जिल्हाधिकारी साहेब, आयुक्त साहेब यांना सुद्धा बोलवलं होतो की डिसेंबर महिन्यामध्ये तुम्हाला आनंदानं सांगतो, गडकरी साहेबांनी सुद्धा मला प्रॉमिस केलंय की सुरेश तुझ्या व्यासपीठावर मी येतोय. मी त्यांना साहेबांना सांगितलं, साहेब माझा डिसेंबर महिन्यामध्ये पोलीस कल्याण निधी करता एक कार्यक्रम होतोय आणि त्या कार्यक्रमामध्ये जो या संस्थेचा जो फंड आहे तो फंड पूर्ण पोलीस डिपार्टमेंटला आम्ही या संस्थेच्या माध्यमातून देणार आहोत. त्या कार्यक्रमामध्ये मग अमृतताई असतील, आमच्या निवेदिताई सराफ असतील, अशोक सराफ असतील, सिने क्षेत्रातली सर्व लोकांनी मला सांगितलं आहे, सुरेशजी तुमच्या कार्यक्रमामध्ये आम्ही तुमच्याकडून मानधन न घेता एक दिवस तुमच्या कार्यक्रमाला आम्ही सगळे व्यासपीठ उपस्थित असणार आहे. असं छोटं मोठं काम चालत आहे. मी जास्त माझं रटाळ भाषण पुढे नेत नाही, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये टायमा टाइम वेळ देऊन आमचे विवेक देशपांडे साहेब, भगवान महाराज, कांता अक्का आणि विशेष करून या जालना शहरातले माझ्या पाठीमागे नेहमी उभे असणारे आमचे अर्जुन भाऊ खोतकर, ही सर्व मंडळी आजच्या माझ्या या कार्यक्रमामध्ये आली, म्हणून मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. छोटंसं काम आहे, तुम्ही सर्वांनी साथ द्या. या संस्थेच्या माध्यमातून गोर गरीब अजून जालन्यात मी सुरू केलेलं नाही आहे. जालन्यातलं माझं पहिलं पाऊल आहे जालन्यामध्ये. तुम्ही महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये जा, माऊली हेल्थ फाउंडेशनचं काय काय नाही, माऊली फाउंडेशन सुरेश मुळे पाहिजे आम्हाला माऊली हेल्थ फाउंडेशनची. अयोध्याला कधी गेले बाबा? अयोध्येमध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला आवर्जून सांगतो, ज्या वेळेस आपण अयोध्येमध्ये शरयू नदी पार केल्यानंतर गोरखपूरकडे लागतो, तिथं 3 किलोमीटरवर उजव्या हाताला जर तुम्ही पाहिले तर आज 50 झाडं माऊली हेल्थ फाउंडेशनच्या नाव आहे बघा. माऊली हेल्थ फाउंडेशनचे झाडं तिथं लावलेले आहे. राम भक्त त्या झाडाखाली विसावा घेतात. हीच माझी माऊली हेल्थ फाउंडेशन सर्व पदाधिकाऱ्याला आज खरोखर आशीर्वाद आहे. म्हणून जास्त काही बोलत नाही. तुम्ही नेहमी माझ्या सदैव पाठीमागे असा. तुम्ही जेवढे माझ्या पाठीमागे उभे असणार तेवढी मला या जालन्यामधून काम करायला स्फूर्ती मिळेल. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
9 महिने वज वागून काय रे गुन्हा केला, वृद्धाश्रमात सोडून देता शेवटी आई बापाला, वृद्धाश्रमात सोडून देता शेवटी आई बापाला. तळ हाताचा करून पाळणा वाढिवला तुला, तळ हाताचा करून पाळणा वाढिवला तुला, म्हातारपणी काम येईना अशा आई बापाला.
म्हातारपणी काम येईना अशा आई बापाला. 9 महिने वज वागून काय रे गुन्हा केला, 9 महिने वज वागून काय रे गुन्हा केला. वृद्धाश्रमात सोडून देता शेवटी आई बापाला, वृद्धाश्रमात सोडून देता शेवटी आई बापाला. संसाराच्या लोभी पडून नाही जपलो हरिनामाला, संसाराच्या लोभी पडून नाही जपलो हरिनामाला. शेवटी काय वेळ येईन कळे ना कोणाला, शेवटी काय वेळ येईन कळे ना कोणाला. 9 महिने वज वागून काय रे गुन्हा केला, वृद्धाश्रमात सोडून देता शेवटी आई बापाला, वृद्धाश्रमात सोडून देता शेवटी आई बापाला. तुझ्यासाठी जपून ठेवलं किती इस्टेटीला, तुझ्यासाठी जपून ठेवलं किती इस्टेटीला. तुझ्या हाताची शिप मिळेना शेवटी आई बापाला, तुझ्या हाताची शिप मिळेना शेवटी आई बापाला. 9 महिने वज वागून काय रे गुन्हा केला, वृद्धाश्रमात सोडून देता शेवटी आई बापाला, वृद्धाश्रमात सोडून देता शेवटी आई बापाला. बाजारात गेल्यावरी सार मिळत काही, बाजारात गेल्यावरी सार मिळत काही. सारी पुरत मी धुंडून बसलं आई बाप मिळणार नाही, सारी पुरत मी धुंडून बसलं आई बाप मिळणार नाही. 9 महिने वज वागून काय रे गुन्हा केला, 9 महिने वज वागून काय रे गुन्हा केला. वृद्धाश्रमात सोडून देता शेवटी आई बापाला, वृद्धाश्रमात सोडून देता शेवटी आई बापाला. एक संत महात्म्याचं दर्शन घडलं माझ्या आयुष्यामध्ये, मला खूप काही मोठेपणा वाटला. आणि जी ही गाण्याची मी रचना केलेली आहे, तर ही गाण्याची रचना म्हणजे माझी जीवनामध्ये जे आलेलं आहे, मी जे भोगलेलं आहे जीवनामध्ये, जे अडीअडचणी आलेल्या आहे, त्याच्यावर मी ही गाण्याची रचना केलेली आहे. आणि पहिल्या गाण्याची रचना केलेली आहे की म्हणजे परिस्थिती म्हणजे अशी होती, खूप काही गरिबीची परिस्थिती होती आणि मुलाला दप्तरसुद्धा माझ्याकडून भेटत नव्हतं. आणि मला अशी अपेक्षा होती का माझं जीवन अडाणी आहे, मला शिक्षण नाही आणि मुलांना शिकाव, म्हणजे मला दुसरी कोणतीही अपेक्षा नव्हती संसारामध्ये. पण मी अडाणी आहे, माझी मुलं अडाणी राहू नये, परिस्थिती गरिबीची आलेली आहे, म्हणजे याच्यावर मी काही खूप काही विचार करीत होते. आणि मी शेतात काम करताना मी गाण्याची रचना केली, पहिल्या गाण्याची.
शेतीमंदी माल पिकाना भाव मिळाना बाई, अग शेतीमंदी माल पिकाना भाव मिळाना बाई, अन मुलं रडती अन्नासाठी शाळेला दप्तर नाही, मुलं रडती अन्नासाठी शाळेला दप्तर नाही. रोज मंजुरी करून मुलाला दप्तर घेते बाई, ग रोज मंजुरी करून मुलीला दप्तर घेते बाई. अग शाळेमंदी झाल्या शिक्षका शिक्षणाच्या पायी, शाळेमंदी झाल्या शिक्षका शिक्षणाच्या पायी. हे सारे प्रश्न येऊन गेले माझ्यावरती बाई, हे सारे प्रश्न येऊन गेले माझ्यावरती बाई. अग मुलाला माझ्या दप्तर नव्हते गरिबीच्या पायी, अग मुलाला माझ्या दप्तर नव्हते गरिबीच्या पायी. म्हणून म्हणते उशीर नको रे शाळा शिक्षणाला, म्हणून म्हणते उशीर नको रे शाळा शिक्षणाला. काय सांगू बाई अडाणी समजाला, काय सांगू बाई अडाणी समजाला. म्हणजे ही गाणे म्हणजे असे माझ्या मनात मी म्हणजे असं हे होतं, म्हणजे ह्या गाण्यात मी रचना करत होते आणि गाणं म्हणत होते आणि गाणं म्हणता म्हणता मला खूप काही रडायला येत होतं. आणि माझ्या संसारातले चित्र म्हणजे मी असे गाणे रचले आणि ते माझ्या डोळ्यात मी जर काढले तर ते चित्र माझ्या डोळ्यासमोर येते. आणि याच्यानंतर मी आपलं याचे बँकेमध्ये गेले आणि जनधन खाते खोलीत होत्या सगळ्या महिला. तर मला वाटलं आपण पण जनधन खातं खोलावं. तर तिथं मी गेले, ते मी कागद घेतला आणि विचारलं, दादा याला काय काय करावं लागतं ह्या कागदाला? ते म्हणले मला तर काही माहीत नाही, तुम्ही अजून पुढं जा, दुसऱ्याला विचारा. एक ताई भेटल्या, त्या ताईला विचारलं, ताई ह्या कागदाला काय करावं लागतं, मला हे जनधन खातं खोलायचं. तर त्या म्हणल्या की मला तुम्ही पुढं जा, अजून त्यांना विचारा साहेबाला, आणि मला काही सांगता येणार नाही. आणि मग मी ती कागद हातात घेऊन फिरले, कारण की मला शिक्षण नव्हतं आणि मला काळी रेख शिक्षण नसल्यामुळं मला खूप त्याचा पश्चाताप आला आणि मी घरी आले आणि शेतात दुसऱ्या दिवशी मी आपल्या कामाला लागले. आणि मग मला असं म्हणायचं आलं की आपलं हे जीवन आहे तर सगळं काही आहे, पण आपल्याला शिक्षण नसल्यामुळं किती आपल्याला याच्यात अडचण आली. म्हणून आता काही जर प्रयत्न झाले तर आपण मुलाला तसे ठेवू नये. किती कष्ट करायचं काम पडलं तरी मी करू शकन, पण मुलाला असं एक दिलं बापा तुम्ही शिक्षण शिका म्हणून सनी मला जीवनात किती जर अडचणी आल्या, मी कधी विचार केला नाही की मी हजाराची साडी घालीन, मी विचार केला नाही. मग आपला एकच विचार होता, साडी 100 रुपयाची असली तरी चालन, पण मुलं शिकले पाहिजे. आणि सगळ्यांना ह्योच विचार करायला पाहिजे. म्हणजे आता मी तर एक अडाणी, मला तर एक काळी रेख सुद्धा शिक्षण नाही आहे, पण माझ्यासमोर हे पूर्ण सुशिक्षित बसलेले आहे सगळे. तर मग आपलं म्हणणं एकच आहे की अशी मुलाला अडचण येऊ नये म्हणून सनी सगळे म्हणजे हे आईचं कर्तव्य असतं आणि वडिलाला तेवढं काही म्हणजे घरातल्या जबाबदाऱ्या आईच्या असत्या आणि मुलाला वळण लावणं पण आईचं असतं. तर मी कधी अपेक्षा केली नाही. तेच मुलं जर मोठं झाले तर त्याच्या जीवावरती माणूस 5,000ची साडी घालू शकतं, 50,000चा दागिना घालू शकतं, पण आपलं आईना गरीब, माझ्यासारखी गरिबी परिस्थिती तर कोणाला येऊ नये. आणि समजा जर आली असेल तर त्या आईना हेच करावं की दुसरं काही ना करताना मुला मुलीला शिक्षण द्यावं. आणि मी याच्यावरती गाण्याची एक गीत रचना केली की हे अडाणी जीवन कसं असतं म्हणून सनी. पहा ज्योतिबाची पुण्याई, पहा ज्योतिबाची पुण्याई, शिक्षण अनिल बाई, शिक्षण अनिल बाई, शाळेत जाय रे बाळा अडण्याला किंमत नाही, शाळेत जाय रे बाळा अडण्याला किंमत नाही. घे हातात पुस्तक पेन, शाळेत मिळत ज्ञान, घे हातात पुस्तक पेन, शाळेत मिळत ज्ञान. पहा शिक्षकाची पुण्याई, अडण्याला किंमत नाही, पहा शिक्षकाची पुण्याई, अडण्याला किंमत नाही. शेतपिकांना आपला मळा, हाय शिक्षण तिसरा डोळा, शेतपिकांना आपला मळा, हाय शिक्षण तिसरा डोळा. निसर्ग कोपला लई, अडण्याला किंमत नाही, निसर्ग कोपला लई, अडण्याला किंमत नाही. शिक्षणाला रे दर्जा भारी, झाले डॉक्टर पोर पोरी, शिक्षणाला रे दर्जा भारी, झाले डॉक्टर पोर पोरी. पेशंट तरले लई, अडण्याला किंमत नाही, पेशंट तरले लई रे, अडण्याला किंमत नाही. शिक्षणाला रे दर्जा मोठा, कोणी त्याच्यात घेईना वाटा, शिक्षणाला रे दर्जा मोठा, कोणी त्याच्यात घेईना वाटा. कर शिक्षणाची रे घाई, अडण्याला किंमत नाही, शाळेत जाय रे बाळा, अडण्याला किंमत नाही, शाळेत जाय रे बाळा, अडण्याला किंमत नाही. म्हणजे अशी.